सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10न्यूज दि. 5 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. भुईंजमध्ये महामार्गावरील खड्ड्यात आदळून कार पलटी. नागरिकांनी महामार्गावर प्रवास करावा की नाही याबाबत प्रश्नचिन्ह. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाची खंडाळ्यातील शिंदेवाडी ते कराडमधील मालखेडपर्यंत सर्वत्र दुरवस्था झाली आहे. अनेक समस्यांनी महामार्ग ग्रासला असताना प्रवाशांना मात्र अपघात व मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. बुधवारी दुपारी झालेल्या पावसात भुईंजमध्ये महामार्गावरील खड्ड्याचा अंदाज न आल्याने दुभाजकावर आली होती. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. राष्ट्रीय महामार्गाच्या भोंगळ कारभारामुळे जिल्हावासियांसह प्रवासी त्रस्त झाले आहेत. महामार्गावर शिंदेवाडीपासून कराडमधील मालखेडपर्यंत ठिकठिकाणी अडथळ्यांची शर्यत पार करूनच प्रवास करावा लागत आहे. शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा देण्याच्या आमिषाने कराडच्या निवृत्त जवानाची 1 कोटी 10 लाखांची फसवणूक, दोन संशयितांविरोधात गुन्हा दाखल. शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवत हवाई दलातील सेवानिवृत्त अधिकाऱ्याची सुमारे 1 कोटी 10 लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात दोघा संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माधव मनोहर काळे, वय 61, राहणार शुक्रपेठ, कराड यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. किशोर अधिकराव पिसाळ, राहणार करवडी, तालुका कराड व दीपक बाळकृष्ण यादव, राहणार सोळशी, तालुका कोरेगाव अशी संशयितांची नावे आहेत. संदेश चव्हाण, राहणार मुंडे, तालुका कराड, राजेंद्र पिसाळ, राहणार करवडी, तालुका कराड यांची 1,90,000ची अशीच फसवणूक करण्यात आली असल्याचे माधव काळे यांना समजले असून अन्य काही लोकांची फसवणूक झाल्याचा अंदाज व्यक्त होत असून याबाबतची सत्यता पोलीस पडताळत आहेत. साताऱ्यात बुधवारी अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची तारांबळ. बॉम्बे रेस्टॉरंट चौकात पुन्हा एकदा तळे. मान्सून पूर्व पावसाने घेतलेल्या 8 दिवसांच्या उघडीपीनंतर बुधवारी जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने दमदार हजेरी लावली. सातारा शहर उपनगरात सुमारे एक तास मुसळधार सरी कोसळल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. तसेच जिल्ह्याच्या अन्य भागातही पावसाचे पुन्हा आगमन झाले आहे. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे फिरते विक्रेते, भाजी व फळ विक्रेत्यांसह नागरिकांची तारांबळ उडाली. दरम्यान सध्या ग्रामीण भागात पेरणीपूर्व मशागतीची कामे सुरू असून अचानक आलेल्या पावसामुळे या मशागतीच्या कामांचा खोळंबा झाला आहे. या पावसात बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात पावसाचे पाणी रस्त्यावर साचून राहिल्याने परिसराला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. जिल्ह्यात औषध कंपन्यांकडून बोगस औषधांची विक्री, दोन कंपन्यांचे नमुने आले खराब. 2024-25ची परिस्थिती. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश येथील दोन कंपन्यांनी सातारा जिल्ह्यात बोगस औषधांची विक्री केल्याचे आढळून आले आहे. अन्न औषध प्रशासनाने या औषधांचे नमुने तपासणीसाठी पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवले होते. यात दोन नमुने बोगस आढळले असून 20 नमुन्यांचा अहवाल यायचा आहे. बोगस औषध तयार करून रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपन्यांवर बंदी घालावी, तसेच अशा लोकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्ह्यातील नागरिक करीत आहेत. प्रयोगशाळेतील आणखी 20 नमुन्यांच्या अहवालाची प्रतीक्षा असून यात किती बोगस औषधे आढळून येतात हे पाहण्याजोगे ठरणार आहे. पुणे मंगळूर महामार्गावर अवैध थांबाने अपघातात वर्षभरात 43 जणांनी गमावला जीव. वाहन चालकांना वेळ शिस्त लावण्याची गरज.
महामार्गावरून प्रवास करताना कधी काय होईल याचा नेम नाही. आपल्या वाहनाला खेटून ओव्हरटेक करणाऱ्या वाहनाकडे लक्ष देता देता आता महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांवरही चालकांनी लक्ष देणे गरजेचे आहे. महामार्गावर काही वेळासाठी थांबलेली वाहने अनेकांच्या आयुष्याचा शेवट करत आहेत. जिल्ह्यात वर्षभरात अशा प्रकारे 43 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या वाहन चालकांना पोलिसांनी आणि आरटीओ विभागाने वेळेत शिस्त लावण्याची गरज आहे. साताऱ्यात नो हॉकर्स झोनवरून पालिका अधिकारी विक्रेत्यांमध्ये वाद. साताऱ्यातील मोती चौक ते 501 पाटी या रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नगरपालिकेने हा मार्ग नो हॉकर झोन म्हणून जाहीर केला आहे. त्यानंतरही हॉकर्सनी याच रस्त्यावर दुकान थाटल्यामुळे नगरपालिकेने अतिक्रमण विभागाला कारवाईचे आदेश दिले होते. बुधवारी सकाळी अतिक्रमण हटाव पथक रस्ता मोकळा करण्यासाठी पोहोचले असता त्यावेळी हॉकर्स संघटनांनी विरोध केल्याने तणाव निर्माण झाला. प्रशासनाने हॉकर संघटनेला मंडईत जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र आम्ही मंडईत जाणार नाही, रस्त्यावरच विक्री होते, मंडई खरेदीदार येत नाहीत असे सांगत हॉकर संघटनेने विरोध दर्शवला. सातारा शहरात तोतया पोलिसांकडून खऱ्या पोलिसांना मिळतोय चकवा. सातारा शहरामध्ये मागील काही वर्षांपासून खोटे पोलीस सक्रिय झाले असून हे पोलीस खरे असल्याचे भासवून नागरिकांना लुटत आहेत. पळून गेल्यानंतर मात्र त्यांचे चेहरे सीसीटीव्हीत कैद होत आहेत. परंतु असे असतानाही खऱ्या पोलिसांना हे खोटे पोलीस कसे सापडत नाहीत असा प्रश्न सातारकरांमधून व्यक्त केला जात आहे. आम्ही पोलीस आहोत, एवढे दागिने कशाला घातले आहेत, पुढे चोऱ्यामाऱ्या होत आहेत, खून झालाय अशी एक ना अनेक कारणे सांगून तोतया पोलीस वृद्धांकडील दागिने घेऊन पसार होत आहेत. दागिने पुढीत बांधण्याचे नाटक करून हातावर दागिने लांबवले जात आहेत. मागील 3 वर्षात केवळ सातारा शहर परिसरामध्ये 11 घटना घडल्या आहेत. यातून 2 घटना उघडकीस आल्या होत्या, परंतु त्यानंतरही पुन्हा चोरटे काही पोलिसांच्या हाती लागले नाही. सातारा शहरात सीसीटीव्हीचे जाळे आहे असे असताना हे खोटे पोलीस अजून कसे सापडत नाहीत असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. यवतेश्वर घाट परिसरात युवकांची हुल्लडबाजी, पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना त्रास, कारवाईची मागणी. यवतेश्वर परिसरात डोंगररांगातील घाटात युवकांच्या हुल्लडबाजीचे प्रमाण वाढले असून त्याचा त्रास स्थानिकांसह पर्यटकांना त्या ठिकाणी सहन करावा लागत आहे. नुकत्याच अशा हुल्लडबाजीवर सातारा तालुका पोलिसांच्या पथकाने कारवाई केली असली तरी असे प्रकार आगामी काळात होऊ नये त्यासाठी गस्ती पथकाची नेमणूक करण्याची मागणी स्थानिक व्यावसायिकांकडून व पर्यटकांकडून होत आहे. एकंबे तालुका कोरेगाव येथे महावितरणचा डीपी बंद असल्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर, महावितरणचे महिराभरापासून दुर्लक्ष. महावितरण कंपनीचा एकंबे तालुका कोरेगाव येथील पिराचौडा शहरातील गांगीचा पिंपरण या नावाच्या ट्रान्सफॉर्मर महिन्यापासून बंद असल्यामुळे परिसरातील ऊस आले आदी नगदी पिकांना पाण्यासुनी देता न आल्यामुळे फटका बसला आहे. या प्रकरणी शासनाच्या शेतीपंपांना दिवसा किमान 8 तास वीज पुरवठा करण्याच्या घोषणेचे पित्त उघडे झाले आहे. तरी लवकरात लवकर हा ट्रान्सफॉर्मर सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. महाबळेश्वर तापोळा मार्गावर रस्ता खचला, निकृष्ट कामामुळे शिवसेना उबाठा गट आक्रमक, ठेकेदारावर कारवाईची केली मागणी. महाबळेश्वर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे महाबळेश्वर तापोळा मार्गावर अनेक ठिकाणी रस्ता खचला आहे. तसेच विविध ठिकाणी मोऱ्याचे बांधकामही खचले आहे. त्यामुळे रस्ते बांधकामावर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अनेक विकास कामे सुरू आहेत, मात्र कामाची गुणवत्ता नसल्याने अनेक ठिकाणी रस्ते खचण्याचे व खड्डे पडण्याच्या घटना घडत आहेत. आणि निकृष्ट दर्जाच्या कामांमध्ये वाढ झाली आहे. याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने पुढील काळात आंदोलन करण्यात येईल असे निवेदन तालुका अध्यक्ष अभिषेक शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले.
सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जूनपर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.